कारल्याची भाजी म्हटलं की बरेच जण कडवट लागते त्यामुळे नको म्हणतात. जर तुम्ही या पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवून खाल ना तर तुम्हाला घरामध्ये अर्धा किलो किलो अशी आठवड्यामध्ये कारले आणून बनवावं लागतील. एवढी ही भाजी टेस्टला भारी लागते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे आणि कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं पाव किलो एवढी कारली घेतलेली आहेत आणि स्वच्छ करून घेतलेली आहेत. आणि मी ज्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवते ना ती जर पद्धत तुम्ही वापरली ना तर तुम्ही अर्धा किलो किलो अशी कारली आणून खाल. आणि लहान मुलाला जर तुम्ही ही कारल्याची भाजी एकदा खायला देचाल ना तर नक्कीच तुम्हाला दुसऱ्यांदा अशीच भाजी बनवायला सांगणार आहे. त्यामुळे ही भाजी भरपूर अशी टेस्टी आहे. त्यासाठी आपण पाव किलो कारली पहिल्यांदा धुवून घेतली. धुतल्यानंतर आपल्याला पुसून घ्यायचे आहेत आणि मी कारली घेताना देठासहित घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल देठ तर घ्या, नसेल आवडत तर नका घेऊ, परंतु कारल्याला आपल्याला बरोबर असा मध्यभागी कट लावायचा आहे. मध्यभागी जर आपण कट लावून घेतला ना तर त्याच्या बिया आपल्याला काढता येतात, त्याच्यामुळे आपण असा मध्यभागी कट लावून घेतलेला आहे. आणि त्याच्या बिया पण आहेत ना कारल्याच्या, त्या न फेकून देता त्याचा पण आपण वापर करणार आहे. असा बघा चाकूने आपल्याला मध्यभागी कट लावून घ्यायचा आहे. मध्यभागी कट लावला की चमच्याची जी मागची साईड असते ना ती काळी असते आणि त्या काळे असल्यामुळे त्याच्या बिया सहज निघल्या जातात. इथं बघा आपण अशा पद्धतीने कारल्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या कारल्याच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि कारलीही आपण सर्व चिरून घेतलेल्या आहेत. कारल्यासाठी लागणारा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडंसं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे, मीठ, कोथिंबीर, बडीशेप, धनं आणि जिरं, घरचा मसाला, हळद आणि थोडीशी आंबटपणा कारल्याला येण्यासाठी ना मी चिंच पण घेतलेले आहेत. एवढे आपण मसाले घेतलेले आहेत. गॅसवरती आपण इकडं एक तवा ठेवून घेतला. तव्यामध्ये एक चमचा एवढं तेल घातलं. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते थोडेसे आपल्याला ना तेलामध्ये ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचे आहेत. जर आपण असे शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतले ना तर जे कारल्याचा कडसरपणा असतो ना तो कमी होतो आणि नंतर ज्या कारल्याच्या बिया आहेत ना त्याही तेलामध्ये आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. अशा तेलामध्ये भाजल्या की त्यातला पूर्णच कडसरपणा कमी होतो, त्याच्यामुळे आपण तेलामध्ये त्या थोड्याशा भाजून घेतलेल्या आहेत. आणि नंतर मग सर्व मसाले आहेत ना हे आपण घेतलेले ते घालायचे आणि गॅस बंद करून टाकायचा सर्व मसाले घातल्यानंतर. आणि थोडेसे मसाले ना गरम तव्यावरतीच भाजून घ्यायचे.
त्याच्यामुळे काय होतं, मसाल्यामध्ये सर्व मसाल्यामध्येच खमंगपणा येतो. मसाल्यामध्येच खमंगपणा आला ना कारल्याचा कडसरपणा पूर्णपणेच कमी होतो. त्यामुळे मसाले हे खमंग भाजणं हे पण महत्त्वाचं आहे. आणि नंतर आता आपण इथं मसाले बारीक करून घेणार आहे आणि त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले भरून घेतले. झाकण लावून आपल्याला ना हा मसाला जाडसर असा बारीक करायचा आहे. कारल्यासाठी जो मसाला करायचा आहे ना तो असा जाडसरच असला पाहिजे. त्यामुळे आपलं जे कारलं आहे ना ते चवीला आणखी छान लागतं. त्यामुळे असा जाडसरच मसाला वाटून घ्या. नंतर बघा मी एका प्लेटमध्ये मसाला काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मोठी मोठी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. जर तुम्हाला ह्या ठिकाणी मो मोठी कोथिंबीर आवडत नसेल ना तर तुम्ही बारीक चिरून घाला, परंतु मला कारल्यामध्ये अशी मोठीच कोथिंबीर आवडते. आणि नंतर मग हा सर्व मसाला ना आपल्याला कारल्यामध्ये भरायचा आहे. भरल्यानंतर कारला असं पॅक करून घ्यायचं आहे. पहिलं कारलं आपण भरून घेतलं, नंतर बघा दुसरं पण मी कारलं इथं तुम्हाला भरून दाखवते. असा मसाला भरायचा आहे. मसाला भरताना दाबून दाबून भरायचा, त्यामुळे कारलं खातानाही छान लागतं मसाल्यासहित. त्यामुळे आपण इथं सर्व कारल्यामध्ये मसाला भरलेला आहे आणि थोडासा मसाला ठेवायचा. जो मसाला राहिलेला आहे ना त्याचा वापर आपण नंतर करणारच आहे. तोपर्यंत आपण इकडं तवा ठेवून घेतला. तव्यामध्ये आपण एक पळी एवढं तेल घालून घेतलं. तेलामध्ये थोडासा हिंग घालायचा. हिंगामुळे काय होतं, छान असा खमंग वास येतो कारल्याचा. आणि थोडीशी हळद घालायची, थोडी कोथिंबीर आणि नंतर मग त्याच्यामध्ये जे आपण भरून घेतलेलं कारलं आहे ना ते फक्त आता आपल्याला कारलं तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तेलामध्ये असं कारलं सोडल्यानंतर ते थोडंसं तेलामध्ये भाजू द्यायचं आणि नंतर मग चमच्याने आपल्याला ते कारलं ना चांगलं परतून घ्यायचं आहे. कारलं जर आपण तेलामध्ये चांगलं परतून घेतलं ना पहिल्यांदा तर कारलं लगेच शिजतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा असं कारलं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून हे कारलं ना लो फ्लेमवरती आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कारल्याची जी भाजी आहे ना ती भरपूर अशी औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे. त्याच्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा ही कारल्याची भाजी नक्की खात जावा. कारल्याची भाजी जर आपण एकदा दोनदा जर आठवड्यातून खाल्ली ना तर कारल्यामध्ये भरपूर असं फायबर असतं आणि फायबर असल्यामुळे ना पोट साफ होण्यास म मदत होते. तसंच व्हिटॅमिन ए असल्यामुळे ना आपले जे डोळ्याचे रोग आहेत ना ते भरपूर कमी होतात आणि तसंच शुगर तर कारल्याने कमी होतेच, पण जे हृदयविकाराचे सुद्धा रोग कमी होतात. त्यामुळे ना कारलं ही अशी एक भाजी आहे त्याच्यामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. आणि हीच भाजी तुम्ही बनवताना जर लोखंडी कढईमध्ये किंवा लोखंडी तव्यामध्ये जर बनवली ना तर तुम्हाला जे रक्तामध्ये लोहाचं प्रमाण कमी असतं ना ते सुद्धा भरून निघण्यास मदत होतं आणि रक्त वाढण्याससुद्धा मदत होते. त्यामुळे तुम्ही नक्की भाज्या असे लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवून खात जावा. तेवढ्याच ह्या भाज्यांना टेस्टलासुद्धा एक नंबर लागतात लोखंडी तव्यामध्ये केल्या तर. बोलता बोलता आपलं कारलंसुद्धा बघा शिजलं, मस्त असं कारलं शिजलेलं आहे. आणि जे राहिलेलं वाटण आहे ना ते आता शेवटला आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि नंतर ते थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते भाजीबरोबर खातानाही छान लागतं. त्याच्यामुळे शेवटला थोडंसं असं वाटण काढून ठेवायचं. मस्त अशी आपली ना ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे आणि लहान मुलं देखील ही भाजी आवडीने खातात, त्यांच्यासाठी तर नक्कीच बनवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.